Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोळोली गावात रात्रीत अचानक पुराचे पाणी घुसल्याने नागरिकांची तारांबळ उडाली असून नागरिकांच्यात भीतीचे वातावरण झाले आहे. कोळोली परिसरात रात्री अचानक पुराच्या पाण्याची पातळी वाढली असून गावामध्ये काही घरांमध्ये पुराचे पाणी घुसल्याने नागरिकांची एकच तारांबळ उडाली आहे. अचानक पाणी आल्याने नागरिकांना प्रापंचिक साहित्य तसेच लहान मुलांना पुराच्या पाण्यातून बाहेर घेऊन येणे अवघड झाले होते. तर गावाला पाणी पुरवठा करणारे ग्रामपंचायतीचे पाणी सुरू करण्याची विजेची डीपी पाण्यात बुडाल्याने गावचे वायरमन प्रदीप पाटील व रामचंद्र गुरव तसेच ग्रामपंचायत कर्मचारी पांडुरंग पवार यांनी आपला जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून मार्ग काढत गावचा पाणी पुरवठा बंद केला आहे. आज सकाळपासून पावसाने उघडीप दिली असली तरी गावामध्ये पुराचे पाणी वाढतच आहे. त्यामुळे कोळोली ग्रामपंचायतच्या वतीने नागरिकांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.